तर नमस्कार मित्रांनो, अकरा नियम आजपासून पाळा, कायम तरुण दिसाल. हे अकरा नियम अत्यंत महत्त्वाचे आहे. नेहमी तरुण दिसावं ही प्रत्येकाची इच्छा असते, परंतु वाढत्या वयासोबत चेहऱ्यावर सुरकुत्या पडू लागतात, केस पांढरे होऊ लागतात आणि म्हातारपणाचे लक्षणे स्पष्टपणे दिसू लागतात. अशा वेळी नेहमी तरुण दिसण्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या अकरा टिप्स आज आपण पाहणार आहोत. अनेक जण वाढतं वय लपवण्यासाठी ब्युटी पार्लरच्या महागड्या ट्रीटमेंट घेतात, परंतु त्यांचा म्हणावा तितका उपयोगी होत नाही आणि सोबत पैसेही खर्च होतात. आपल्या दैनंदिन जीवनात काही मोजके बदल केल्यास आपल्याला त्याचे चांगले फळ मिळू शकते, जे आपल्या स्किनसाठी अत्यंत फायदेशीर ठरतात. तर चला जाणून घेऊया कोणते आहेत ते अकरा बदल जे आपल्याला करायचे आहेत. एक, सकाळची सुरुवात चहा किंवा कॉफीने न करता ग्रीन टी, ब्लॅक टी किंवा हळदीचे दूध, गूळ आणि दूध, बदाम दूध अशा तारुण्य टिकवणाऱ्या आरोग्यदायी पेयांनी करा. हे पदार्थ आपल्याला स्किनसाठी अत्यंत फायदेशीर असतात. रात्री तांब्याच्या भांड्यात पाणी भरून ते सकाळी प्यायल्यास तारुण्य टिकून राहते. आठ ते दहा बदाम भिजवून ते सकाळी खाल्ल्याने देखील चेहऱ्यावर तरुणपणा येतो. दोन, भरपूर पाणी पिणे आणि आपला आहारात द्रव पदार्थांचा समावेश करणे हे सुद्धा होय. तुम्ही दिवसभरात किमान दोन ते तीन लिटर पाणी अवश्य प्यायला हवे. यामुळे तुमची पचनक्रिया हे सुरळीत चालते. आहारातील पोषक घटक शरीराला शोषले जातात. शरीराचे डिटॉक्सिफिकेशन होते, म्हणजे शरीरातून विषारी पदार्थ बाहेर पडतात आणि तारुण्य टिकून राहतं. सोबतच तुम्ही हे नंबर तीन म्हणजे जे तिसरी आपली टीप आहे हे अत्यंत महत्त्वाची आहे, हिला लक्षात घेणे अत्यंत महत्त्वाचं आहे. नंबर तीन, मोसमी भाज्या आणि फळे आहारात अवश्य असायला हवी. भाज्यामुळे शरीरात अल्कलाईन घटक वाढतात, जे वाढलेले वय कमी करतात. भाज्यामधील खजिने शरीराला चिरतरुण ठेवतात. फळे निवडताना लो ग्लायसेमिक इंडेक्स असे निवडा, म्हणजे फळे देखील म्हातारपणात लवकर येऊ देणार नाही. त्याचा असा अर्थ होतो की जे तुम्ही फळे निवडत आहात ते फळे असे बघा की ते सीझनवारी असावे, म्हणजे जसं उन्हाळा लागला की आंबा येतो, तसे ज्या ज्या सीझनला जे जे फळं मिळतात ते तुम्ही नक्की खायला हवे. नंबर चार, तुमच्या आहारात बेकरीचे पदार्थ, package food, carbonated drinks drinks biscuit, sauce, ice cream, ready to eat पदार्थ भरपूर असतात का? जर असतील तर त्यांचं प्रमाण अगदी कमी करायला हवं, कारण हे सर्व पदार्थ आपल्याला वेगाने म्हातारपणाकडे घेऊन जातात. या पदार्थामुळे आपण लवकर म्हातारे दिसू लागतो. त्यामुळे हे पदार्थ जर असतील तर लवकरात लवकर कमी करा.
नंबर पाच, तारुण्याचा सर्वात मोठा शत्रू म्हणजे साखर. आपलं वय वाढवण्यामध्ये सर्वाधिक वाटा या साखरेचा असतो. Chocolate, pastry, ice cream, dessert यासारखे जे आपल्याला आवडतात असे कोणतेही गोड पदार्थ आरोग्यासाठी हानिकारकच असतात. यांच्यात साखर हे अतिप्रमाणात असते. त्यामुळे जे साखराचे किंवा गोड पदार्थ आहेत त्यांना कमीत कमी खाण्याचा ट्राय करा, त्यांना टाळण्याचा प्रयत्न करा. नंबर सहा, नेहमी तरुण दिसण्यासाठी आपल्या आहारात गुड फूड्स असायला हवेत. Omega three fats, monounsaturated fats यांना गुड फॅट्स इफेक्ट्स असे म्हणतात. स्वयंपाक करताना मोहरीचे तेल, तिळाचे तेल, शेंगदाणा तेल, ऑलिव्ह ऑइल यांचा वापर आवर्जून करावा. प्रयत्न करावे की कोल्ड प्रेस ऑइलला आपण वापरत आहोत हे गुड फूड्स इफेक्ट्सनुसार असले पाहिजे. मनुष्याला हे नेहमी तरुण ठेवण्यास मदत करतात. नंबर सात, गाल, मान आणि डोळ्यांच्या आसपासची त्वचा वाढत्या वयासोबत लटकू लागते, सैल बनते. अशी सैल त्वचा म्हातारपण स्पष्ट दाखवते. जर आपण दररोज मानेचा व्यायाम केला अर्थात नेक एक्सरसाइज केली तर स्किन टाईट बनते आणि आपण तरुण दिसू लागतो. मानेच्या व्यायामासोबतच इतरही व्यायाम अवश्य करावे. आठ, व्हिटॅमिन ई, व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ए मुबलक प्रमाणात असणारी फळे आवर्जून खा, जसे की संत्री, मोसंबी, बेरी. ही फळे आपल्याला चिरतरुण ठेवत असतात. योगा म्हणजेच योगासने, वॉक, डान्स असा कोणताही स्वरूपाचा शारीरिक व्यायाम दररोज करायला हवा. त्यामुळे ब्ल ब्लड सर्क्युलेशन हे व्यवस्थित चालते आणि त्वचा उजळते. नंबर नऊ, रात्री झोपण्यापूर्वी चेहऱ्यावर केलेले मेकअप स्वच्छ करावा. मेकअप रात्रभर राहिल्याने त्वचा खराब होते. रात्रभर ठेवलेला मेकअप चेहऱ्यावर पिंपल्स आणि फुकुट्या आणतो. नंबर दहा, महिलांनी झोपताना केस बांधूनच झोपावे. मोकळे केस सोडून झोपल्याने ते तुटण्याची, गळण्याची, खराब होण्याची शक्यता वाढते. नंबर अकरा, चिरतरुण दिसण्यासाठी शांत झोप अत्यंत आवश्यक मानली जाते. दररोज किमान सहा ते आठ तासांची झोप तरुण दिसण्यासाठी महत्त्वाची असते. सातत्याने जागरण हे आपल्याला अनेक वेळा म्हातारपणाकडे नेतं. नंबर बारा, अनेकांना धूम्रपान करण्याची सवय असते. धूम्रपान आरोग्यासाठी हानिकारक आहे, परंतु धूम्रपान करणारी व्यक्ती ज्या त्यापेक्षा त्यांना वयाला जास्त हानिकारक असते आणि त्यामुळेच ते म्हातारे दिसू लागते. सोबतच अजून आपण काही बोनस टिप्स पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नंबर तेरा, रेड वाईन अवश्य घ्या. वृद्धत्व रोखण्यासाठी रेड वाईन रामबाण मानले जाते. रेड वाईनमध्ये अँटीऑक्सिडंट मुबलक असतात, जे त्वचेमध्ये कोलॅजन वाढवतात आणि चेहऱ्यावर सुरकुत्या येऊ देत नाही. चेहरा तरुण आणि तेजस्वी दिसायला लागतो.
नंबर चौदा, भारतात उपवासाला खाल्ली जाणारी रताळी बीटा कॅरोटीन नावाच्या अँटीऑक्सिडंटने भरपूर असतात. रताळी खाल्ल्याने त्वचा तरुण दिसते. रताळ्यामध्ये आढळणारी व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ई त्वचेतील फ्री रॅडिकलपासून संरक्षण करते. नंबर पंधरा, लाल सिमला मिरची त्वचेवरील सुरकुत्या कमी करते, त्वचेवरील ग्लो आणते. बदाम, अक्रोड, शेंगदाणे हे सुकेमेवे डे हे डॅमेज झालेल्या त्वचेला ऊतींना बरे करतात आणि तसेच त्वचेला सूर्यासारखं आपल्या जे यू व्ही रेज असतात त्यांपासून रक्षण करतात. नंबर सोळा, पपईच्या जे पपई असते, पपईमध्ये पपईन नावाचा एन्झाईम आढळतो. हे अँटी एजिंग असते म्हणून काम करते. चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी होतात. पपईमध्ये सूज म्हणजेच दाह कमी करणारे औषधी गुणधर्म आहेत. पपई खाल्ल्याने डेड स्किन सेल्स निघून जातात, त्यावर ग्लो येतो. नंबर सतरा, सेल त्वचा घट्ट करण्यासाठी म्हणजेच टाईट करण्यासाठी पालक, मेथी, माठ, चाकवत यासारख्या पालेभाज्या आवर्जून खाव्यात. यामुळे सुरकुत्या ह्या कमी व्हायला लागतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, सोबत शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.